नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी बालभारती इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे एक्क्याऐंशी या वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे तीन भावंडे आणि ह्याचे लेखक आहेत भालचंद्र फडके.
एका गावात एक शेतकरी राहत असे. त्याला तीन मुलगे होते. थोरल्याचे नाव चिंटू, मधल्याचे नाव संजू आणि धाकट्याला राजू म्हणत. राजूवर वडिलांचे प्रेम अधिक होते. एक दिवस काय झाले, चिंटू आणि राजू वडिलांकडे गेले. ते म्हणाले, बाबा, तुम्ही राजूचे नेहमी गोडवे गाता, आम्हाला मात्र उगाचच नावं ठेवता. हे ऐकून बाबा थोडे थांबले. थोडा विचार करून म्हणाले, जो चांगलं काम करतो त्याचं मी कौतुक करतो. हे पहा, आपण असं करूया, तुम्हा प्रत्येकाला मी सारखे पैसे देतो. आपल्या वाड्यातली एक एक खोलीही मोकळी करून देतो. या पैशातून प्रत्येकानं आज संध्याकाळपर्यंत आपापली खोली कशानंही भरून काढायची. आम्ही तुमच्या खोल्या पाहू. जो उत्तम रीतीनं खोली भरून काढील त्याला छान बक्षीस देऊ. चिंटू व राजू म्हणाले, बाबा, आम्ही तयार आहो. ठीक आहे, राजू कुठं आहे? त्यालाही बोलवा. राजू जवळच होता. तो आल्यावर बाबांनी चिंटू, संजू व राजू या तिघांना सारखे पैसे दिले व प्रत्येकाला एक एक खोलीही उघडून दिली. चिंटू खादाड होता. पैसे मिळताच तो आधी बाजारात गेला. जवळ होते तेवढे सगळे पैसे खर्च करून मिठाई घेऊन आला. आणलेली सगळी मिठाई त्याने एकट्याने फस्त केली. गोड खाऊन सुस्ती आली. दार लोटून तो डाराडूर झोपून गेला. खोली भरायचा विचार त्याच्या मनात आलाच नाही. तो ते विसरूनच गेला. संजू आपल्या खोलीत बसूनच राहिला. एवढ्या पैशात ही खोली कशाने भरावी हेच त्याला कळेना झाले. एवढ्यात रस्त्यावरून काही बायका गवताचे भारे डोक्यावर घेऊन चाललेल्या त्याला दिसल्या. त्याला एकदम सुचले. तो म्हणाला, गवतानंच ही खोली भरून टाकावी. एवढ्या पैशात ते शक्य आहे. त्याने आपल्या पैशातून गवत विकत घेतले. ते सर्व खोलीभर पसरले. खोली सगळी भरून गेली. याचा त्याला आनंद झाला. राजूने मात्र आपली खोली उघडताच हातात केरसुणी घेतली. तो स्वतःशी म्हणाला, केवढा केर कचरा हा, केवढी धूळ. सगळा कचरा त्याने गोळा केला. जाळ्या जळमटे काढली. जमीन स्वच्छ केली. खोलीतल्या वस्तू नीट लावल्या. शेणाने जमीन सारवली. बाजारातून त्याने चटई आणली. गांधीजींचा एक फोटो आणला. उदबत्त्या लावल्या. खोलीच्या एका भिंतीवर गांधीजींचा फोटो लावला. खाली चटई हंतरली. समोर उदबत्त्या पेटवल्या. डोळे मिटून तो प्रार्थना म्हणू लागला. संध्याकाळ झाली. बाबा पहिल्या खोलीपाशी गेले. चिंटू चांगला घोरत होता.
बाबांनी त्याला उठवले. आता सर्वत्र अंधार भरून राहिला होता. बाबा म्हणाले, चिंटू, तू तर खोली अंधारानं भरून टाकलीस. चिंटू अजून अळोखे पिळोखे देत होता. मग ते संजूच्या खोलीपाशी आले. त्याची खोली पाहून बाबा म्हणाले, वा, तू तर सगळी खोली गवताच्या पेंड्या पसरून भरून काढलीस. संजू म्हणाला, काढली ना भरून, मग देणार ना बक्षीस? बाबा म्हणाले, अरे बक्षीस कसलं? खोलीभर गवत पसरून तू तर हा जनावरांचा गोठा केलास. दिलेले पैसे असं खर्च केलेस. यावर तो काय बोलणार? हिरमुसला होऊन तो गप्पच उभा राहिला. मग त्या दोघांना घेऊन बाबा राजूच्या खोलीत आले. राजू एक अभंग म्हणण्यात रंगून गेला होता. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. गाण्याच्या सुरांनी खोली भरून गेली होती. खोली कशी स्वच्छ दिसत होती. उदबत्त्यांचा सुगंध दरवळ होता. उदबत्त्यांचा सुगंध दरवळत होता. बाबा म्हणाले, राजू, फारच छान. तू तर गाण्याच्या सुरांनी आणि चंदनाच्या गंधाने सारी खोली भरून टाकलीस. सर्वांची मनं प्रसन्न केलीस.